नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, One Complete Education या आपल्या हक्काच्या प्लॅटफॉर्मवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, एम पी एस सी असो किंवा पोलीस भरती, सध्या आयोग तुम्हाला जुने हायवे नंबर विचारत नाही. आता ट्रेंड बदलला आहे. आता विचारले जातात नवीन क्रमांक, new N H numbers. N H six आता एन एच फिफ्टी थ्री झालाय, एन एच फोर आता एन एच फॉर्टी एट झालाय. हे ऐकून डोक्यात गोंधळ होतोय ना? तर काळजी नको. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाचे हायवे नवीन क्रमांक, नवीन नावे आणि जबरदस्त ट्रिक्स वापरून पाठ करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिली आणि सर्वात महत्त्वाची स्लाइड, क्रमांकांचे लॉजिक. सरकारने हे नंबर असेच मनाला वाटले म्हणून दिलेले नाहीत, त्याला एक सायन्स आहे. फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक, समक्रमांक म्हणजेच चव्वेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न. हे रस्ते नेहमी उत्तर ते दक्षिण म्हणजेच उभे धावतात. दोन, विषम क्रमांक म्हणजेच त्रेपन्न, पासष्ट. हे रस्ते नेहमी पूर्व ते पश्चिम म्हणजेच आडवे धावतात. जेव्हा कधी परीक्षेत कन्फ्युजन होईल तेव्हा आठवा, रस्ता उभा आहे की आडवा. अर्धे उत्तर तिथेच मिळेल. आता बघूया महाराष्ट्रातील बाहुबली रस्ता एन एच फिफ्टी थ्री. याचा जुना नंबर होता एन एच सिक्स. हा महाराष्ट्रातून जाणारा सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग आहे, सुमारे आठशे तेरा किलोमीटर. हा मार्ग धुळे, अकोला, अमरावती, नागपूर ते थेट कोलकात्यापर्यंत जातो. ट्रिक बघा, जुना सिक्स, नवीन फिफ्टी थ्री. आता फाईव्ह आणि थ्रीची बेरीज करा, five plus three equals to eight. आणि याची लांबी पण आठशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे. आहे की नाही सोपं? पुढचा हायवे एन एच फॉर्टी एट. हा जुना एन एच फोर मुंबई पुणे बँगलोर आणि एन एच एट मुंबई दिल्लीला जोडून बनवला आहे. हा रस्ता दिल्ली ते चेन्नई असा जातो, म्हणजेच भारताच्या चार मोठ्या मेट्रो सिटीजला जोडतो. म्हणूनच हा सुवर्ण चतुष्कोण म्हणजेच गोल्डन क्वाड्रिलॅटरलचा भाग आहे. आपला मुंबई पुणे एक्सप्रेसवे याच मार्गाचा एक भाग मानला जातो. ट्रिक एकदम सिंपल आहे. चार मेट्रो सिटीजला जोडणारा रस्ता, म्हणून चार आणि आठ इक्वल्स टू फॉर्टी एट. कोकणच्या मुलांचा जिव्हाळ्याचा रस्ता एन एच सिक्स्टी सिक्स. याचा जुना नंबर होता एन एच सेव्हन्टीन. हा पनवेलपासून सुरू होऊन महाड, रत्नागिरी, गोवा करत थेट कन्याकुमारीला जातो. सध्या याचे चौपदरीकरण अंतिम टप्प्यात आहे. हा नंबर कसा लक्षात ठेवायचा? मित्रांनो, कोकणात रस्ते सरळ असतात का? नाही, तिथे वळणे खूप असतात. वळणे जास्त म्हणून नंबर झाला डबल, सिक्स आणि six equals to sixty six. आता वळूया मराठवाड्याकडे. एन एच फिफ्टी टू. जुना एन एच टू इलेव्हन आणि एन एच थर्टीन मिळून हा बनला आहे. हा धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव आणि सोलापूर या शहरांना जोडतो. लक्षात घ्या, मी नवीन नावे वापरली आहेत, संभाजीनगर आणि धाराशिव. परीक्षेत हेच लिहा. हा रस्ता सोलापूर आणि धुळ्याला जोडणारा उभा रस्ता आहे, म्हणून हा समक्रमांक म्हणजेच इवन नंबर आहे. आता बघूया अशा जोड्या ज्या तुम्हाला कन्फ्यूज करू शकतात. एक, पुणे नाशिक. याचा जुना नंबर पन्नास होता, आता नवीन एन एच साठ आहे. दोन, पुणे सोलापूर. याचा जुना नंबर नऊ होता, आता नवीन एन एच पासष्ट आहे. तीन, कल्याण निर्मळ. जुना दोनशे बावीस, आता नवीन एन एच एकसष्ट.
पुणे नाशिक आणि पुणे सोलापूरमध्ये गडबड करायची नाही. उच्चार बघा, पुणे नाशिक साठ आणि पुणे सोलापूर पासष्ट. साठ आणि पासष्ट यमक जुळवलं की पाठ होऊन जाईल. आणि शेवटची महत्वाची स्लाइड, मेगा प्रोजेक्ट्स. एक, समृद्धी महामार्ग, नागपूर ते मुंबई, लांबी सातशे एक किलोमीटर. लक्षात घ्या, हा नॅशनल हायवे नाही, हा राज्य महामार्ग आहे. दोन, पालखी मार्ग. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गाचा नंबर आहे N H nine sixty five आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग आहे N H nine sixty five G. तीन, अटल सेतू. हा भारतातील सर्वात लांब सागरी पूल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते महाराष्ट्राचे अपडेटेड हायवे. तुम्हाला एन एच फिफ्टी थ्री पाच आणि तीन आठ आणि N H sixty six double वळणे या ट्रिक्स समजल्या का? समजल्या असतील तर कमेंटमध्ये एन एच सिक्स्टी सिक्स नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि One Complete Education ला सबस्क्राईब करा. आपल्या यशाचा मार्ग इथूनच जातो. धन्यवाद.
नमस्कार.